सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
माण खटाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या माण खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, माझ्या महिला भगिनी, सगळे तरुण बांधव, सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपणा सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना, महिला भगिनींना, तरुण बांधवांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्तानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सातत्याने गेली तीस वर्ष समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये मी काम करणारा कार्यकर्ता आहे. आत्ताच अजितदादा पवार साहेबांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करतोय. आता दिवाळीबरोबरच, दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका, जिल्हा परिषदचे इलेक्शन चालू होत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये, माण तालुक्यामध्ये विशेषतः असणारी म्हसवड नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादा जी भूमिका मांडतील त्या भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील, हे या निमित्तानं आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात. कारण हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे, इतर अडचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे. या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा कसा देता येईल, राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा जे महिला भगिनींसाठी असेल सगळ्यांसाठी तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.